मनातील इच्छा पूर्ण करणारा पारिजातक वृक्ष. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख समृद्धीशी संबंधित असा अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे आहेत. असे मानले जाते की जर हे उपाय आपण योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवन सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुख समृद्धी निश्चित येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानले जातात. असे मानले जाते की अशा काही झाडे आहेत जी शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजातक वृक्ष. हिंदू धर्मातील पारिजातकाबद्दल बरेच काही सांगितले गेले. पारिजातक वृक्षाला दिव्य म्हटले आहे. पारिजातक एक असा झाड आहे जे कोणतेही इच्छा पूर्ण करू शकते असे म्हणले जातात. या झाडाच्या फुलांचा पूजेमध्ये वापर केल्याने देवाचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलाचे पूजेतील महत्त्व त्या संबंधित रंजक रहस्य आहे. ते कोणते तर पुराणानुसार पारिजातकाची उत्पन्न समुद्र मंथनातून झाले आहे. झाड आधी स्वर्गात गेले, नंतर तेथून पृथ्वीवर आले अशी अनाख्यान आहे. त्याचबरोबर पारिजातक वृक्ष प्रभू श्रीरामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित आहे. मानले गेले तर प्रभू श्रीरामचंद्राने वनवासात माता सीतासोबत हे झाड पाहिले होते असे म्हणतात. वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलाचा हार विणायचे आणि या झाडाची फुले वेतन स्वतःला सजवायची असेही उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंगारहार आणि हरिसिंगार असेही म्हणतात. असे मानले जाते की माता सीतेने पूजेत पारिजातक फुलाचा वापर सुरू केला आणि पारिजातक फूल देवी लक्ष्मीला हे खूप प्रिय आहे. पूजेत त्याचा वापर केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर समजले जातात की पूजेत परिसरात फुलाचा वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेराचे दरवाजे उघडतात. पूजेत पारिजातक फुलाचा वापर केल्याने प्रत्येक देवदेवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहीही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर पारिजातकाबद्दल देखील एक रहस्य आहे, ज्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेले आहे. हा शाप इंद्रदेवाने पारिजातला दिला होता. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजातकाला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेला तेव्हा इंद्राने पारिजातकाला शाप दिला होता. शाप असा होता की पारिजातकाचे फूल रात्रीस उमलण्याचे आणि पहाटे गळून पडण्याचे मात्र पारिजातक हे एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतरच पूजेत वापरता येतात. त्याचबरोबर ज्याच्या अंगणात पारिजातकाचा सडा पडतो तेथे शांतता, समृद्धी नेहमीच नांदते असेही मानतात. पारिजातक वृक्ष हे थेट स्वर्गातून आलेले आहे. समुद्र मंथनातून निघालेले हे 13वे रत्न देवाचे राजा या नात्याने इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्राच्या रोपट्या वाटिकेत तो लावलेला गेला. एकदा नारद मुनीने हे फूल रुक्मिणी आणि सत्यभामेला दिले आणि मग या वृक्षाखाली दोघांनी हट्ट केला. रुक्मिणीलाही या वृक्षाचे फूल हवे होते. सत्यभामेला तर अख्खे वृक्ष हवा होता. भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राच्या लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फूल मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत असेही उल्लेख आहे. ज्याच्या घरात आजूबाजूला पारिजातकाचे झाड असते त्यांच्या घरात सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. शिवाय जेथे पारिजातकाच्या फुलाचा सराव पडतो तेथे देवी लक्ष्मीचे वास करते, कारण ही फूल तिला अतिशय प्रिय आहे. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेले फूल देवीला अर्पण केले जातात. पारिजातकाच्या सुगंधात आपल्याला जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे असेही म्हणतात. ह्या फुलाच्या सुगंधी आपले मन शांत करतात, कुटुंबातील आनंदाचे वातावरण राहते, निरोगी त्याचबरोबर दीर्घायुष्यही प्राप्त होऊ शकतात. पारिजातकाचे फूल फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्याच्या अंगणात हे फूल उमलतात तेथे शांतता, समृद्धी नेहमीच राहते. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठीही पारिजातकाचे फूल खूप फायदेशीर आहेत. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी 5 ते 6 फुलाचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला गेला. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्याचे फूल, पान आणि साल सुद्धा औषधी म्हणून वापरली जातात. आता तुमच्याकडे सुद्धा पारिजातकाचे किंवा प्राजक्ताच्या फुलाचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे, ते म्हणजे पारिजातकाचे झाड जेथे असतात तेथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभकार्यात कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून ज्या ठिकाणी सुद्धा पारिजातकाच्या फुलाचे झाड असेल त्या ठिकाणी प्राजक्ताच्या फुलाचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावे. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तेथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुख, सुखी समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी राहू शकते असे सांगितले जाते. कारण रात्री पारिजातकाचे फूल बहरतात, ती फुलतात, मात्र रात्रीच पारिजातक हा फूल बहरतं. यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. या कथेनुसार राजकुमारी पारिजातक सूर्याचे होय भगवान सूर्यदेवाच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्यांच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती. तरीही एक अटीवर तिच्याशी त्यांनी लग्न करायचे वचन दिले. अट अशी होती की काहीही झाले तरी तिने त्यांच्याकडे कधीही पाहायचे नाही. अट विचित्र होती, पण प्रेमात रममाण झालेल्या पारिजातकाने याचा कधीही विचारच केला नाही. त्याने शरद ऋतूमध्ये लग्न केले आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भरकटत निघून गेला आणि कळालाच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली. इतकी पारिजातक त्यांच्या एक कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशीच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकाच्या दारात खाली उतरला आणि पारिजातक भान हरपून तिच्याकडे पाहतच राहिले. वचन बंधनामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला. या सगळ्यात पारिजातक राखून स्वतःच्याच राखेत बुडून गेले. त्यामुळे जेव्हा त्याचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवानी तिला एक झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केले आणि पुन्हा असे घडून येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीत पारिजातकाचे फूल रात्रीच्या वेळी भरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने तिचे चुंबन घेतले असेल आणि प्रेमात स्वतःला विसरून जातात. पहाटे होताच देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्याच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात फूल खाली गळून पडतात. याच्या कथेचे दुसऱ्या आवृत्तीत असे म्हटले जाते की सूर्यदेवाने पारिजातकाच प्रेम नाकारले आणि राजकन्या ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारले आणि त्याचे प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाढले.
पडलेले फूल तिचे अश्रूमध्ये जातात ती फूल, कारण त्यांच्या प्रियकराची नजर सहन करण्याची ती फूल असमर्थ असतात. याशिवाय असे म्हटले जाते की पारिजातकाच्या खाली उभा राहून एखादी गोष्ट मागितली तर पारिजातक ती इच्छा नक्की पूर्ण करतो. इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा पारिजातकाच्या वृक्षाला म्हटले गेले. तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकाच्या खोडाला तरी स्पर्श केला तरी ते आपली थकवा काढून घेतात आणि आपल्याला उत्साह देतात असेही म्हणतात. तुमच्याकडे सुद्धा प्राजक्ताचे झाड असेल तर यापैकी कोणतेही एक गोष्ट तुम्ही नक्की करा, ज्याचे चमत्कारी अनुभव तुम्हाला नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून पारिजातक वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असे मानले जाते की घरामध्ये पारिजातकाचे झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायम दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसायासंबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाचे 21 फुले लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मी जवळ ठेवावे. असे केल्याने व्यवसायातून प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरधंद्यांना करिअरमध्ये चांगली संधी मिळू लागतात असे मानले जातात. या उपायाने प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा पारिजातक फुलाचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही पारिजातक आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातात. याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झाले असेल तर या कर्जातून लवकर मुक्त मिळवण्याचे असेल तरीसुद्धा पारिजातक उपयुक्त ठरू शकतात. पारिजातकाच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्या आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मी समोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मी आणि मुळ्याची विधिवत पूजा करा आणि मुळावर हळदी कुंकू वाहा. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. पूजा झाल्यानंतर घरातील पैशाची ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्या. असे केल्याने कर्जातून लवकर सुटका होण्यास मदत मिळू शकते, अडकलेला पैसाही मिळू शकतो आणि घरात सुख समृद्धी नांदायला वेळ लागत नाही अशीही मान्यता आहे. पारिजातक वृक्ष किंवा हर सिंगार वनस्पती हे अतिशय योग्य मानले जाते, कारण ते लावलेल्या घरात शांती आणि सुख समृद्धी येते. वास्तूनुसार हे झाडे घरामध्ये योग्य दिशेस लावल्यास तुमचे घर सुख आणि सौभाग्याने भरून जाईल. जर तुम्ही वास्तू आस्तिक असाल किंवा अशा गोष्टीवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारिजातक वृक्षाचा फायदा विचारात घ्या आणि ते तुमच्या घरात लावा. हे घराच्या सजावटीमध्ये एक अद्भुत जोड असेल आणि मातृ निसर्गाची एक सुंदर भेट आहे.